तुकोबाराय सांगतात पुढं, बाबा रे, एक तर तू पाळलंस म्हणे, देवाशिवाय दुसरं कोणाला पाहिलं नाहीस, मान्य, पण त्या देवाला एकच प्रार्थना कर, बाबा ही डोळे कधी दगा देतील काही सांगता येत नाही. तुम्ही आम्ही साधे माणसं आहोत दादा, आपल्या समोर एखादी चांगली गोष्ट आली की लगे डोळे भरकटतील, यात नवल नाही. ऋषी मुनींना सुद्धा डोळे होते. हजारो वर्षाची तपश्चर्या करणारे शुकदेव, हजारो वर्षाची तपश्चर्या करणारे विश्वामित्र, 10,000 वर्ष तपश्चर्या केली. लक्ष देऊन ऐका, एवढे डोळे पवित्र होते. सकाळ झाल्याबरोबर देवाला पाहायचं होतं. उजडलं का परमात्मा पुढे येणार होता आणि देवाला पाहण्याकरता डोळे मिळाले. देवाचं अखंड चिंतन केलं. 10,000 वर्षाचा काळ गेला महाराज, पण एक रात्र अवघड होती. पांडवांना सुद्धा एकच रात्र अवघड होती आणि प्रभू रामचंद्राला सुद्धा एकच रात्र अवघड होती. कोणती? प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाला ज्यावेळी बाण लागला ती रात्र अवघड होती. पांडवांना ज्यावेळी लाक्षागृहात टाकून जाळायचं होतं ती रात्र अवघड होती. आणि आपल्याही जीवनातली एक रात अवघड आहे. एक रात्र म्हणजे तीच आपली अंतिम काळाची रात्र आहे. विठ्ठल. आणि ती रात्र आमची सुखात जावी तर याच्याकरता याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा गोड. बाबा रे, शेवटचा काळ गोड व्हावा, शेवटच्या काळात सुख पाहिजे असेल तर आता चांगलं वागा. आयुष्यभर काही केलं नाही, शेवटचा काळ सुखात जाणार नाही. लक्ष देऊन ऐका, म्हणून आतापासूनच करत राहा. एक माणूस होता, लक्ष देऊन ऐका, सकाळचा एकच नियम होता दादा, जास्त काही भजन कीर्तन करू नये, पण फक्त सकाळी उठला, आंघोळीचा पहिला तांब्या अंगावर घेतला की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आंघोळ होईपर्यंत, कपडे घालेपर्यंत, देवाला जाऊन येईपर्यंत एवढं करावं आणि जेवण, एकच नियम. अखंड दररोज फक्त आंघोळीचा पहिला तांब्या अंगावर पडला की तेव्हापासून एक तांब्या अंगावर पडल्याबरोबर रामकृष्ण हरीचा जप करायचा. आणि एका दिवशी मेला, शेवटच्या काळी मेला. त्या दिवशीची आंघोळ चुकली. आता त्या दिवशीची आंघोळ कोण घालतात आपल्याला? आपण तर घालून घेत नाही महाराज, आपल्याला टाकूनही घेता येत नाही, दुसरेच टाकतात. मग त्यालाही उचललं अंगणामध्ये आणि पहिला तांब्या दुसऱ्या बाईनं उचलला, टाकणार, अंगावर पाण्याचा थेंब पडल्याबरोबर होटा आला सुरू झालं. होटा मायो भूत म्हणून बाई पळून गेली.
काही जाणकार माणसं होते, का ओठ हलवतात? दुसरे एक माणूस हुशार होता महाराज, तो पुढे आला आणि त्यांनी सांगितलं, काही नाही रे म्हणे, दररोज आंघोळ करताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ही वळण इंद्रियाला पडली, त्याच्यामुळं मेला तरी ही इंद्रिय विसरले नाही महाराज. पहिला तांब्या पाण्याचा पडल्याबरोबर ओठ हलायला सुरुवात झाली. पडली वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही. पण आयुष्यभर चांगलं पहा, शेवटच्या काळामध्ये चांगलं होईल, पण मन कधी दगा देईल सांगता येत नाही. उजडल्याबरोबर देवाची प्राप्ती होणार होती विश्वामित्राला आणि रात्रीच्या अर्ध्या रात्री 12-1 वाजता मेनका आली. मेनका येते बरंच प्रत्येकाच्या जीवनामध्ये, सावधान. ही मेनका खूप परेशान करते महाराज. भल्या भल्यांना हिनं रिकामं करून सोडलं. बरेच असे असतील त्यांच्या जीवनामध्ये मेनका आली आणि उद्ध्वस्त जीवन करून निघून गेलेली. डोळ्यानं पाहिलं, येऊन सुंदर असं नाचायला लागली, गायन करायला लागली. विश्वामित्राचे डोळे उघडले. परमात्मा भेटायचा होता, डोळे उघडलं, पाहिलं मेनकेला, अख्खं पाण्यात गेलं. याच्याकरता तुम्ही तुमच्या डोळ्यांना काय करा, सांभाळा. तुकोबाराया देवाला प्रार्थना करतात, देवा अरे आम्ही देवा तुलाच पाहिलं, तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला पाहत नाही, पण अजून सुद्धा तुला प्रार्थना आहे, तू माझ्या डोळ्यासमोरून एक क्षणभर सुद्धा बाजूला जाऊ नको का?
आता दृष्टी पुढे.